पूर्वीच्या काळापासून आपण स्त्रियांच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या एक डझन, तीन डझन, दोन डझन अशा बांगड्या बघत आलेलो आहोत. परंतु हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट पूर्णतः कमी झाली आहे आणि हल्लीच्या स्त्रिया जवळजवळ बांगड्याच घालत नाहीत म्हटलं तरीसुद्धा चालेल. परंतु प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारणे असतात, तर अशीच काही कारणे बांगड्या घालण्यामागे सुद्धा आहे, जे की आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये उपयुक्त ठरतात. आणि सुवासिनींनी कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. सर्वात प्रथम तर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. हल्लीच्या काळामध्ये आपण साडीवरती मॅचिंग होतील, ड्रेसवरती मॅचिंग होतील अशा पद्धतीच्या बांगड्या घालतो, परंतु सुवासिनींनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणं हे खूप शुभ मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार हिरव्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगत आलेलं आहे. त्याच्यामुळे सुवासिनींनी शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्याच घालायला हव्यात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला पती सुरक्षित ठेवण्यासाठी जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद आपल्याला निसर्ग देवतेसोबत मिळत असतो. हिरव्या रंगाचा आणि निसर्ग देवतेचा अगदी जवळचा संबंध आहे. आपण जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालतो, हिरव्या रंगाची साडी नेसतो, तेव्हा आपला आपलं आणि निसर्गाचं एक नातं जोडलं जातं. म्हणून निसर्गाकडून आपणास आपला पती सुरक्षित राहावा, आपले सुहाग सौभाग्य सुरक्षित राहावे अशा प्रकारचे आशीर्वाद मिळत असतात. ज्या लोकांना करिअरमध्ये आणि उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायची आहे अशा घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्यात. हिरवा रंग हे बुध ग्रहाचे प्रतीक आहे. जर करिअरमध्ये यश मिळवायचे असेल तर बुध ग्रह अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण बुधाचा संबंध उद्योगधंद्याशी, व्यापाराशी येतो. म्हणून बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या हिरव्या रंगाची साडी आणि बांगड्या घालणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचे कारण असे आहे की आपण जेव्हा हिरव्या रंगाची साडी किंवा मग हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतो तेव्हा भगवान श्री शंकरांची कृपा आपल्यावरती होते. भगवान श्री शंकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि शंकराचे आणि निसर्गाचे अत्यंत जवळचे नाते आहे. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान केल्या तर त्या स्त्रियांवरती भगवान महादेवांची कृपा बरसते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये बऱ्याचशा स्त्रिया श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात आणि हिरव्या रंगाची साडीसुद्धा परिधान करतात. जर आपल्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील आणि जर पती पत्नीमध्ये सौख्य नसेल, वारंवार वादविवाद होत असतील तर आपल्या घराचा जो आग्नेय कोपरा आहे तो जर आपण हिरव्या रंगाने रंगवला तर आपल्या वैवाहिक जीवनात सौख्य निर्माण होऊ शकते. पती पत्नींमध्ये प्रेम वाढावे म्हणून देखील आपण हा उपाय करू शकतो. तर हिरव्या रंगाची बांगडी आपण का घातली पाहिजे हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं, परंतु बऱ्याचदा आपण बांगड्या घालताना बऱ्याचशा चुका करत असतो. तर त्या चुका कोणत्या आहेत तेच आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. रंगबिरंगी बांगड्यांचं प्रत्येक स्त्रीला आकर्षण असतं. बांगड्या आपल्याला वेगवेगळ्या प्रकारांमध्ये उपलब्ध होत असतात. काही बांगड्या सोन्याच्या असतात, काही बांगड्या मेटलच्या असतात, काही चांदीच्या असतात, काही बेंटेक्सच्या असतात आणि काही काचेच्या असतात. रंगबिरंगी सुबक कला केलेल्या ज्या बांगड्या असतात त्या आपल्याला आकर्षित करत असतात आणि आपण त्यांच्या प्रेमात पडतो. लग्न समारंभामध्ये आणि अनेक कार्यक्रमांमध्ये आपण मुली बायका अगदी मॅचिंगच्या बांगड्या घालत असतो. काही जणी तर पूर्ण हात भरून बांगड्या घालत असतात, काही जणींना दोन्ही हातांमध्ये बांगड्या घालायला आवडतं, तर काही जणींना एका हातामध्ये घड्याळ आणि एका हातामध्ये बांगडी असं घालायला आवडतं. तर काहीही हरकत नाही आहे, बांगड्या घालणं हे महत्त्वाचं आहे, परंतु याच्यामध्ये सुद्धा थोडेसे नियम आहेत जे जर स्त्रियांनी पाळले तर त्यांच्यासाठी ते फायद्याचं ठरतं. तर स्त्रियांनी नेहमी मजबूत आणि तडा न गेलेल्या बांगड्या घालाव्यात. असे म्हटले जाते की जर महिलांनी तुटलेल्या बांगड्या हातामध्ये घातल्या तर त्यांच्या वडिलांवर व भावांवर कर्जाचा डोंगर वाढत जातो. त्याच्यामुळे बघा, आपण नेहमी काचेच्या बांगड्या जेव्हा भरतो तेव्हा तडा गेलेल्या बांगड्या तर घेत नाही, किंवा मग तडा गेलेल्या ज्या बांगड्या असतात त्या आपल्याला कोणीतरी काढून टाकायला सांगतं, तर त्याच्यामुळे हातामध्ये तडा गेलेल्या बांगड्या कधीही घालू नये. त्याचप्रमाणे असा एक नियम आहे की दोन्ही हातांमध्ये सारख्या बांगड्या घालू नये. सारख्या म्हणजे सारख्या रंगाच्या नाही, तर सारख्या अंकांच्या. जसं की एका हातामध्ये जर तुम्ही सात बांगड्या घालत असाल तर एका हातामध्ये तुम्ही सहाच बांगड्या घाला, किंवा मग एका हातामध्ये जर तुम्ही बारा बांगड्या घालत असाल तर एका हातामध्ये तुम्ही अकराच बांगड्या घाला. परंतु हा एक हिंदू धर्मशास्त्रानुसारचा नियम आहे की एका हातामध्ये नेहमी एक बांगडी कमी असावी आणि एका हातामध्ये एक बांगडी जास्त असावी. त्याचप्रमाणे बांगड्या भरताना किंवा बांगड्या घालताना कधीही उंबरठ्यावर बसून बांगड्या घालू नये. सूर्यास्त तसेच प्रदोष काळामध्ये सुद्धा बांगड्या घालू नये. आपण रात्री बांगड्या घालू शकतो, परंतु भर संध्याकाळी बांगड्या घालू नये. घालू नये याचा अर्थ बांगड्या भरू नयेत असा होतो की आपण संध्याकाळच्या वेळी म्हणजे आपण बांगड्या घातल्यानंतर त्या कायमच आपल्या हातामध्ये राहून द्याव्यात, परंतु जेव्हा आपल्याला नवीन बांगड्या घ्यायच्या असतील तर त्या आपण सूर्यास्ताच्या वेळी किंवा मग संध्याकाळच्या वेळी नाही घ्याव्यात. बऱ्याचदा सणावारांना मुली जर माहेरी गेल्या तर आई-वडील त्यांना माहेरच्या बांगड्या भरून पाठवतात. तर माहेरच्या बांगड्या हातामध्ये घातल्यास आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आपल्या माहेरवरून मिळालेल्या बांगड्या कोणाला अजिबात देऊ नये, त्या नेहमी स्वतःला घालायला हव्यात. आपण घेतलेल्या बांगड्या जर इतर स्त्रियांना आवडल्या तर त्या बांगड्या त्यांना घालायच्या म्हणून देऊ नये. बांगड्या त्यांना विकत घेऊन द्या, परंतु स्वतःच्या बांगड्या इतरांना घालायला कधीच देऊ नका. विवाहित बायकांनी आपल्या हातामध्ये कधीच चांदीच्या बांगड्या घालू नये. त्यांनी चांदीचे कंगन एका हातामध्ये घालू शकतात, परंतु त्याचबरोबर एक काचेची बांगडीसुद्धा नेहमी हातामध्ये असावी. सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक महिला धावपळीचे जीवन जगत असते. अशा वेळी दोन्ही हातांमध्ये बांगड्या भरणं कधीकधी शक्य होत नाही. त्याचबरोबर काचेच्या बांगड्या घालून आवरणेसुद्धा कठीण होऊन बसते. अशा वेळी आपण प्लास्टिक किंवा मग आपल्या सोयीनुसार बांगड्या घालू शकतो. त्याचबरोबर अनेक धर्मांमध्ये वेगवेगळ्या बांगड्यासुद्धा परिधान केल्या जातात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल व हिरव्या बांगड्यांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, तर बौद्ध धर्मामध्ये महिलांना पांढऱ्या रंगाच्या बांगड्या परिधान करायला लावलं जातं. परंतु हिंदू धर्मामध्ये लग्न झाल्यानंतर स्त्रियांनी पांढऱ्या किंवा मग काळ्या रंगाच्या बांगड्या कधीही परि परिधान करू नयेत. लग्नाच्या अगोदर जर तुम्ही मुली जर असाल तर मग त्यांनी कोणत्याही रंगाच्या बांगड्या परिधान केल्या तरीसुद्धा चालतं, परंतु लग्न झालेल्या स्त्रियांनी कधीही पांढऱ्या किंवा मग काळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करू नयेत. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न ठरतं किंवा मग लग्न जवळ येतं तेव्हा आपण तिला हिरव्या रंगाचा चुडा घालायला देतो. हा चुडा तिचा लग्नामध्ये सुद्धा तसाच असतो हातामध्ये. तेव्हा ती कुठल्याही कलरच्या किंवा मग मॅचिंग बांगड्या घालण्यास मागत नाही किंवा मग घालतसुद्धा नाही, कारण हिरव्या चुड्याचं सौभाग्य अलंकारांमध्ये खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे होणारी नववधूसुद्धा नेहमी हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालत असते. त्याला साजेशा आणि मॅचिंग होतील अशा कडेला बांगड्या घातलेल्या असतात, परंतु हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाचा चुडा हा तिच्या हातामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर याच्या मागे सुद्धा एक हिंदू धर्मशास्त्रानुसार कारण आहे की सौभाग्य अलंकार आहे हिरव्या बांगड्या, तर त्याच्यामुळे त्या नववधूला घालायला दिल्या जातात. आणि हे ही नववधू लग्न झाल्यानंतर जेव्हा सासरी जाते तेव्हाच ह्या बांगड्या बदलते. त्याच्यामुळे आपल्याला नववधूच्या हातामध्ये नेहमी हिरव्या रंगाचा चुडा बघायला मिळतो. त्याचप्रमाणे आपण अगोदरच बघितलं की तुटलेल्या बांगड्या घालू नयेत. तर जर आपण तुटलेल्या बांगड्या घालत असाल तर आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता जास्त वाढते. आणि त्याचप्रमाणे बांगड्या घालण्याचं आणखी एक कारण म्हणजे बांगड्या घातल्यामुळे त्यांचा जो आवाज असतो त्याचा आपल्या मनावरती शुभ प्रभाव पडतो आणि घरातील नकारात्मकतासुद्धा दूर होते. त्याच्यामुळे हिरव्या बांगड्या घालणं हे शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे वैज्ञानिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर स्त्रियांच्या बऱ्याच रोगांवरती काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग बघायला मिळतो. बांगड्या घातल्याने स्त्रियांच्या चेहऱ्यावरती तेज येते, दात दुखणे, रक्तदाब कमी होणे यावर सुद्धा बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोतरेपणावरही बांगड्यांचा उपयोग होतो असे मानले जाते. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षित तर दिसतातच, आकर्षक दिसतातच, त्याचप्रमाणे सुसंस्कृत वाटतात आणि त्यामुळे स्त्रियांची सुंदरतासुद्धा वाढते.
तर अशी काही कारणे आहेत हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याची किंवा मग बांगड्या घालण्याची. प्रत्येक गोष्टीला शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा बघ बघितलं जातं आणि धार्मिकदृष्ट्यासुद्धा बघितलं जातं. हिंदू धर्मशास्त्रामध्ये बरेचसे नियम असे आहेत की जे शास्त्रीयदृष्ट्याच बनवलेले आहेत, परंतु हल्लीच्या काळामध्ये आपण त्या नियमांचं पालन करत नाही, म्हणूनसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला आजारांचं प्रमाण वाढलेलं बघायला मिळतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. सोनं घालण्यामागे, चांदी घालण्यामागे किंवा मग प्रत्येक दागिने घालण्यामागे एक कारण आहे आणि ते आपण इथून पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसं जमेल तसं आणि जसं शक्य होईल तसं मी ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.